सुंदर अशा मैदानाचा या ठिकाणी फायनलचा फेरा या फायनलचा फेरा या ठिकाणी संपन्न झाला. त्या फायनलच्या फेराचा या ठिकाणी निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. सुंदर अशा मैदानामध्ये नऊ नंबरचा मान पटकावला. नवव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी महाकाली प्रसन्न रोहन फौजी एकसळ प्राप्ती राजेश जलदाय चॉकलेट आणि भीमा ही गाडी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी नवव्या क्रमांकाची मानकरी ठरली. सुंदर अशी गाडी पळाली. Hind Kesari chocolate fans club Yelekamti Kishor Sheth Chavan यांचा चॉकलेट आणि त्याच्याबरोबर पळाला ओळी भूमी पवार अनमलवाडीकरांचा भीमा. भीमा आणि चॉकलेट आजच्या मैदानामध्ये नवव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरलेली गाडी आठ नंबरचे मानकरी ठरलेली तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री संत सद्गुरू बाळाबाबा प्रसन्न डबल हिंद केसरी माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. संजय सरगर गिरवीकरांचा माऊली आणि त्याच्याबरोबर पळाला शिवराज गणेश शिंदे मुरुमकरांचा वीर. वीर आणि माऊली आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सात नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर नोंदली गाडी खंडोबा प्रसन्न नाना ड्रायव्हर कासारवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला. आजच्या मैदानामध्ये सहा नंबरचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मान मान सहाव्या क्रमांकाचे या ठिकाणी मानकरी ठरले. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी श्रीराम उद्योग समूह सासरवे जानवा प्रसन्न डॉक्टर संजय मोकाशी कटपळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. श्रीराम उद्योग समूह सासरवे जानवा प्रसन्न डॉक्टर जानवा प्रसन्न डॉक्टर संजय मोकाशी कटपळ यांचा घरचा साथ बाळ्या आणि राजा ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. दोन गाड्यांच्या दाटीदटीची लढत झाली. त्यामध्ये चौथ्या आणि पाचव्या क्रमांकासाठी या ठिकाणी गाडी पात्र झाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी तन्मय दत्तात्रय भोसले एकसळ कुमारी कार्तिकी अप्पासेठ वावळ बांडेवाडी खेड शिवापूर आणि तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी गजानन प्रसन्न सिद्धेश सूरज गरुड सानवी निरंजन गरुड शिवांजली चंद्र चंद्रकांत भालेकर जैतापूर या दोन गाड्यांना या ठिकाणी चौथा आणि पाचवा नंबर सामना गेलेला आहे. त्यामध्ये तीन नंबर तासावरती गाडी पळाली. कुमारी कार्तिक अप्पासेठ वावळ बांडेवाडी खेड शिवापूर वरद प्रवीण कंसे अंगापूर आणि दिनेश राजेंद्र विक्रम जाम यांचा तेजा आणि याबरोबर पळाला सय्यद सर मधवापूर वाडीकरांचा बदाम. बदाम आणि तेजा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ आणि पंचम क्रमांकाचे मानकरी. त्याचबरोबर गजानन प्रसन्न सिद्धेश सूरज गरुड सानवी निरंजन गरुड संगमवाडी यांचा या ठिकाणी शिव शिवा आणि त्याच्याबरोबर पळाला स्वास्तिक रूपने हनुमान नगरकरांचा स्वास्तिक. स्वास्तिक आणि शिवाच्या मैदानामध्ये चतुर्थ आणि पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असा या ठिकाणी परत एकदा दोन गाड्यांमध्ये अटीतटीची लढत झाली. त्याच्यामध्ये या ठिकाणी तिसऱ्या आणि दुसऱ्या क्रमांकाला या ठिकाणी सामना निकाल दिला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी भैरव प्रसन्न नैतिक जाधव जुळे आणि तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी करंजाव प्रसन्न गायकर ग्रुप करंजावडे पनवेल. या दोन गाड्यांना या ठिकाणी दुसरा आणि तिसरा नंबर या ठिकाणी विभागून देण्यात येणार आहे. त्यामध्ये या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरती भैरवनाथ प्रसन्न नैतिक अनिकेत जाधव जुळेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. संदेश बाबा भोसले एकसळ, सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, मामाबाजी जुगलबंदी शिवतर आणि अमित पवार पवारवाडीकरांचा या ठिकाणी सर्जा बरोबर पळाला. पप्पू गाडगे विशाल गाडगे सातारकरांचा हरण्या. आणि तास क्रमांक सात वरून गाडी धावलेली गाडी करंजवाई प्रसन्न गायकर ग्रुप करंजावडे पनवेल, प्रशांत मोरे खेड नांदगीकरांचा गुगली आणि त्याच्याबरोबर पळाला तुळजाभवानी प्रसन्न जयेश अभिवीर पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा बाजा. बाजा आणि गुगली आणि हरण्या आणि सर्जा आजच्या मैदानामध्ये दोन आणि तीन नंबरचे मानकरी ठरले. आणि आजच्या या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी तीर्था सागर कुर्णे आंबेदरे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. वरद जंजर कंपनी विसापूरकरांचा गारचा साथ वादळ आणि त्याच्याबरोबर पळाला कार्तिक. याच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.